सन्माननीय दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली मळेवाड, कोंडुरा आणि साटेली गावातील उबाठाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मळेवाडचे सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन आज केसरकरांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्या शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचे मनापासून स्वागत करतो. त्यांच्या मागे आम्ही तालुका प्रमुख असतील, अशोकजी दळवी असतील, आम्ही त्यांच्या मागे त्यांच्या प्रत्येक संकटात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू असे आम्ही त्यांना सूचित करतो, त्यांना ग्वाही देतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या ग्राम ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो जो सपोर्ट त्यांना लागेल, जी जी ताकद त्यांना लागेल, एक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना ती देईन आणि दिलेले आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेल. आणि जी काही विकास कामं असतील या भागातील ती सुद्धा निश्चितपणे केली जातील. सन्माननीय केसरकर साहेबांनी गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीची कामं या मतदारसंघात केलेली आहेत, त्याचा त्यांनी वाहवा केला नाही. पण जर तुम्ही बघितले तर अडीच हजार कोटी तुम्ही जर रस्ते बघितले, या मतदारसंघाचे रस्ते कुठेच नाही. एवढं काम दीपकभाईंनी केलेलं आहे, पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला नाहीये. त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल. आज तुमचा प्रवेश आहे आणि दोन दिवसांनी प्रवेश आहेत. आता रोज आठवड्याला एक दोन एक दोन प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा आपल्याला लढवायच्या आहेत, सर्व जिल्हा परिषदा लढवायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण ताकदीनिशी उतरू. निश्चितपणे सांगतो, तुमचा जो मळेवाड जिल्हा परिषद आहे ती निश्चितपणे तर शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होईल आणि दोन्ही पंचायत समिती असतील त्या शिवसेनेच्याच होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढची मळेवाडची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा एक लाख टक्के शिवसेनेचीच असेल असं या ठिकाणी सांगतो. इथंच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता आमचे प्रवेश केलेले चेअरमन साहेब आहेत पारसेकर, ते त्यांनी दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार. आज आम्ही उबाठाचे सगळे कार्यकर्ते होतो, परंतु आज आम्ही दीपक भाई, निलेशजी राणे आणि संजू परब साहेब यांच्या उपस्थितीत आणि दळवी साहेब आहेत, राणे साहेब आहेत, यांच्याकडे अगोदर आम्ही काम केलेलं होतं आणि आता परत नवीन आम्हाला एक कामाची संधी मिळालेली आहे. आम्ही कुठल्या पक्षावर आक्षेप घेणार नाही आणि काही हे करणार नाही आम्ही, कारण कसं आहे, आम्ही फक्त काम करणार आम्हाला माहिती आहे. आमच्या गावाचा विकास कसा होईल, आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास कसा होईल ह्या पाठीमागे आम्ही असतो. परत आमचे वैयक्तिक जे कामं असतात आमचे, ते आमचे कोणीतरी काहीतरी आम्हाला दाता पाहिजे होता, म्हणून आम्ही आता ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि आम्ही ज्यावेळी किंवा रात्री अपरात्री कधीही फोन करू, त्या फोनाला यांच्यावर उत्तर देऊन आमची सगळी कामं केली पाहिजेत, एवढं मी सांगतो. आणि आता माझ्याबरोबर माझी विकास सोसायटी आहे आणि ग्रामपंचायत सदस्य परत आमचं एक आहे. म्हणजे सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशाला कुठे तडा जाता कामा नये एवढीच आम्ही काळजी घेणार.